Hello friends, welcome back to our channel. आज कुठलाही रेसिपी ब्लॉग्स नाही आहे, तर आज आपण बघणार आहोत श्री क्षेत्र आदमापूरची माहिती, म्हणजेच बाळूमामा यांच्या समाधी मंदिरची माहिती. कोल्हापूरपासून 45 किलोमीटर असणारं आदमापूर इथे बाळूमामांचं samadhi Mandir आहे. अतिशय भव्य, अतिशय प्रसिद्ध आणि अतिशय पावन असं हे मंदिर खरोखरच खूप सुंदर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारापासूनच आपल्याला इथल्या स्वच्छतेची, भव्यतेची जाणीव होते. मंदिर परिसर आहे तो खूपच मोठा आहे, प्रशस्त आहे आणि जे मंदिर आहे ते खूपच सुंदर आहे. मंदिराच्या आतमध्ये म्हणजे गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ शूटिंग, मोबाईल कॅमेरा आहे तो अलाउड नाही केलेला, त्यामुळे जे आतलं गाभाऱ्यातलं शूटिंग आहे ते इथं नाही करता येत आहे, नाही दिसत आहे. त्यामुळे मंदिर परिसर आहे त्याचंच इथं शूटिंग केलेलं आहे. मंदिर परिसरातून थोडंसं पुढे गेलं की लाडू प्रसादाचं केंद्र आहे. इथं भरपूर स्टॉल आहेत प्रसादाचे. इथून तुम्हाला जो प्रसाद घ्यायचा आहे तो इथं तुम्ही घेऊ शकता. आदमापूरमध्ये रविवारी आणि अमावस्येच्या दिवशी प्रचंड गर्दी असते. आम्ही इतर दिवशी गेलो होतो, त्यामुळं आम्हाला इतकी गर्दी मिळाली नाही आणि दर्शनही खूप उत्तम झालं. महाप्रसाद असतो तो रोजच असतो भक्तांसाठी आणि जी नाचणीची आंबील आहे ती फक्त तुम्हाला रविवारी आणि अमावस्येच्या दिवशीच मिळते, पण महाप्रसाद आहे तो भक्तांसाठी रोज असतो. इथं महाप्रसादाचं ठिकाण आहे, तो जो हॉल आहे तो खूप मोठा आहे, प्रशस्त आहे आणि महाप्रसादाची जी सोय केलेली आहे ती खूप उत्तम आहे. आणि इथली जी महाप्रसादाच्या ठिकाणची जी स्वच्छता ठेवलेली आहे स्टाफनी तीही खूप चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. महाप्रसादामध्ये त्या दिवशी आम्हाला भात, आमटी, शिरा आणि भाजी मिळालेली आहे. इथं येणारा प्रत्येक भक्त आहे तो इथल्या महाप्रसादाचा लाभ घेऊनच पुढे जातो. महाप्रसादाच्या ठिकाणी एक चांगली गोष्ट बघायला मिळाली ती म्हणजे जे भाविक इथं महाप्रसादाचा लाभ घेतात त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे अन्नाची नासाडी होऊ नये यासाठी इथला जो स्टाफ आहे, कर्मचारी वर्ग आहे, सेवेकरी आहेत ते खूप चांगल्या प्रकारे काटोकारपणे लक्ष देत असतात. बाळूमामांनी वापरलेल्या वस्तूंचं संग्रहालय आहे ते बघायला मिळतं. बाळूमामांनी वापरलेल्या वस्तूंचं खूप चांगल्या प्रकारे इथं जतन केलेलं आहे आणि भक्तांना बघण्यासाठी ह्याचं संग्रहालय त्यांनी करून ठेवलेलं आहे. ह्या संग्रहालयामध्ये बाळूमामांनी जे दैनंदिन जीवनामध्ये वस्तू वापरलेल्या आहेत त्या इथं आपल्याला बघायला मिळतात.
इथून बाहेर पडल्यानंतर एक छोटासा इथं बाजार सुरू होतो आणि ह्याच्यामध्ये भरपूर अशी खेळणी, म्हणजेच लहान मुलांचं हे आवडीचं ठिकाण बनू शकतं. भरपूर अशी खेळणी आहेत इथं. त्यासोबतच पूजेचं साहित्य मिळतं इथं. पितळेची छोटी छोटी भांडी मिळतात इथं, म्हणजे जी आपण पूजेला वापरतो ती. बाळूमामांच्या छोट्या छोट्या मूर्ती, फ्रेम, भंडारा आणि पूजेला जे आपण साहित्य वापरतो ते सगळं या ठिकाणी मिळू शकतं. खूप छान मोठा बाजार आहे हा आणि इथं लहान मुलांची खेळणी तर भरपूर भरपूर मिळतात. त्यासोबतच इथं गरजेच्या ज्या वस्तू असतात त्यासुद्धा आहे, मिळतात इथं सगळ्या वस्तू. आणि पूजेचं सामान जास्त आहे इथं. अगरबत्तीची दुकानंही खूप छान खूप आहेत इथं आणि इथले जे अगरबत्ती आहेत त्या पण खूप चांगल्या आहेत. त्यासोबत इथली घोंगडी आहेत ती खूप प्रसिद्ध आहेत. लोक जेव्हा आदमापूरला येतात तेव्हा घोंगडी इथली नक्की विकत घेऊन जातात. केव्हाही तुम्ही इथं ही घोंगडी विकत घेऊ शकता. तांब्या पितळेची भांडीसुद्धा इथं खूप छान मिळतात, छोटी छोटी असतात ती. आणि इथले जे वस्तूंचे रेट आहेत ते खूप रिझनेबल आहेत आपल्याला. त्यासोबत मंदिराच्या समोरच छोटे असे हॉटेल्स आहेत, ज्याच्यामुळे जे लांबून भक्त येतात त्यांची इथं सोयसुद्धा होऊ शकते. मंदिराच्या आतमध्ये आणि बाहेरच्या बाजूला दोन्ही ठिकाणी आपल्याला पूजेचं साहित्य, म्हणजे मंदिरामध्ये जे आपल्याला नारळ, हार, कापूर, अगरबत्ती लागतात ते इथं मिळतं. बाळूमामांचं samadhi Mandir श्री क्षेत्र आदमापूर इथं नक्कीच भेट द्या. पावन असं हे मंदिर, जागृत असं हे मंदिर आहे. खूप लांबून लांबून भक्त येतात ह्या मंदिराला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि आदमापूरला येऊन बाळूमामांचं दर्शन नक्कीच घ्या. Thank you for watching.